जय श्रीराम. आपलं आमच्या रुद्र डेअरी फार्ममध्ये स्वागत आहे. आज आपण हा पहिलाच व्हिडिओ बनवतोय. यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय, शेतकरी वर्गापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. सर्व शेतकरी वर्गासाठी आपण गिर गाईची माहिती, गाईच्या किमती, गाईचं संगोपन कसं केलं जातं ह्याबद्दल माहितीबद्दल आपण आपण चॅनल चालू करतोय. आमचा रुद्र डेअरी फार्म नावाने डेअरी फार्म आहे वाळकी या ठिकाणी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपल्या फार्मवर ज्या गाई विक्रीसाठी, सेलसाठी अवेलेबल आहेत त्या आपण पाहू एकदा. आपल्या फार्मचे वैशिष्ट्य असे आहे की आपण जर गाय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाला आवडली, महाराष्ट्रातून चॅनलवर आपले व्हिडिओ पाहणारे भरपूर हे आहेत, तर त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून जर गाय आवडली तर आपण त्यांनी आपल्याला त्या गायचा स्क्रीनशॉट टाकला, व्हॉट्सअपवर स्क्रीनशॉट टाकला, फोन केला, त्या गायची किंमत आपण ठरवून व्यवहार करून 5-10 हजार रुपये त्यांनी टोकन टाकलं, आपण त्याच्यानंतर त्यांच्या घरी ट्रान्सफर करतो. त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर गाय त्यांनी सगळी चेक करायची, मग गाडीवाल्यावर पेमेंट द्यायचं, अशी व्यवस्था आहे. आणि कुणी जर लांबून आलं आपल्या नगरला, कुणी ट्रेनने आलं, बसने आलं, तिथून आपण नगरवरून वाळकीला आणण्याची व्यवस्था करतो, गाडी पाठवतो. किंवा कोणाला जर गाई वेलेली गाय 2 टाईम 3 टाईम दूध काढून न्यायची असेल तर आपल्याकडे राहण्याची खाण्याची पूर्ण सोय आहे. 1 दिवस 2 दिवस राहण्याची आपण सोय करतो सगळी, आणि सगळं चेक करून खात्रीने गाई देतो. आपल्याकडे गाईची सडमुखी, अंगपडी ह्या गोष्टी जबाबदारी राहते. गाई दुधाला शांत उभा राहील का नाही राहील या सगळ्या जबाबदाऱ्या देऊन आपण गाय आपल्या फार्मवरून सेल करतो. किंवा गाभण 6 महिने, 7 महिने, 8 महिने चेक करून, किंवा ताज्या वेलेल्या गाई. त्याच्यानंतर आपल्याकडं लहान लहान कारवडी राहतात विक्रीसाठी गाईच्या. आपल्याकडे गिर गाई आणि साहिवाल गाई प्रामुख्याने आपल्या फार्मवरती विक्रीसाठी राहते. आपण देशी गाईत सगळं म्हणजे आपला इंटरेस्ट आहे किंवा आपल्याला काम करायचे आहे. महाराष्ट्रात या देशी गाईचा प्रसार झाला पाहिजे, देशी गाईचं महत्त्व कळलं पाहिजे, त्याच्यामुळं त्या उद्देशाने आपण हा व्यवसाय चालू केलेला आहे. आपल्याकडे ही 1 नंबरची गाई आहे, दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे, अजून 8 दिवस टाईम आहे.
8 दिवस अजून टाईम आहे गाईला. दुधाची कॅपॅसिटी या गाईची 14 ते 15 लिटर राहील. एकदम टॉप क्वालिटीमध्ये गिर गाई आहे. ह्या गाईची आपण 80,000 रुपये किंमत सांगतोय, पण व्यवहारावर बसल्यानंतर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कुणी आलं तर 100% मान ठेवून, मान सन्मान करून आपण या गाईचा व्यवहार करू. त्याच्यानंतरची ही 2 नंबरची गाई आहे. ही पहिल्याच वेताला खाली व्हायला आहे. एकदम घरगुती शेतकरी, छोटा शेतकरी, ज्याला 3-3 4-4 लिटर दूध खायचं आहे, 6-7 लिटर दूध खायचं आहे, त्या शेतकऱ्यासाठी आपण अवेलेबल केलेली आहे. आपण ह्या गाईची 50-55 किंमत करतोय, पण फायनल 45,000 रुपयाला ह्या गाईचा आपण व्यवहार करू. त्याच्यानंतर जे 3 नंबरची गाई आहे, अजून जाण्याला 8 दिवस बाकी आहेत. आजच गाडीतून गाय उतरल्या, त्याच्यामुळे अजून व्यवस्थित चारा पाणी झालेलं नाही आहे. ह्या गाईची आपण किंमत 65,000 रुपये सांगतोय. थोडाफार आपण चॅनलच्या माध्यमातून आल्यानंतर सन्मान करू. एकदम क्वालिटीमध्ये गाई आहे. गाईचे चमक पाहू शकता. त्याच्यानंतर ही गाई आहे 4 नंबरची, ही वेलेली आहे. हिला खाली खोंड झालेला आहे. आज एक 4 ते 5 दिवस झाले जनलेली. तिला आता 9 ते 10 लिटर दूध भरत आहे. 12 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे या गाईची. कुणी येऊन 2 टाईम 3 टाईम आपण मिल्किंग करून घेऊ शकता. ह्या गाईची आपण किंमत 65,000 सांगतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. त्यानंतर ही लिलडीमध्ये गाई एक, लिलडी म्हणजे चारी सडं काळे, चारी पाय काळे, माथा काळा, शिंग काळा, शेप गोंडा काळा. ह्या गाईची आपण 70,000 रुपये किंमत सांगतोय. ही गाय वेलेली आहे. हिला खाली कारवड आहे. त्या गाईला आता 12 लिटर दूध चालू आहे. कुणी येऊन 2 टाईम 3 टाईम चेक करायची आणि मगच न्यायची. त्यानंतर ही काबरा गिरमध्ये गाई आहे. ही 7.5 महिन्याची गाभण आहे. अजून 1.5 महिना वेळ आहे. ज्या शेतकऱ्याला असं वाटतं की आपल्या घरी नेल्यानंतर ह्या गाईने एक 8, 15, 20 दिवस महिनाभर आपल्या सहवासात गेली पाहिजे, त्यानंतर जनली पाहिजे, त्या शेतकऱ्यासाठी आपण ह्या गाई अवेलेबल करतो. ही अजून एक 1.5 महिना वेळ असलेली गाई आहे. ह्या गाईची आपण 50,000 सांगतो. फायनल 45,000 रुपयाला ह्या गाईचा आपण व्यवहार करू. त्यानंतर आपल्याकडे एक खाली एक वर्षाची कारवड उपलब्ध आहे विक्रीसाठी. ज्या कोणी शेतकऱ्याला घरी सांभाळायची कारवड, त्या शेतकऱ्यांसाठी आपण ही उपलब्ध केलेली आहे. एकदम टॉप क्वालिटीची कारवड आहे. या कारवडीची आपण 15,000 रुपये किंमत सांगतोय. थोडंफार आपण मान सन्मान ठेवून कमी करू. आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपले व्हिडिओ पाहणाऱ्याच्या माध्यमातून जे जे शेतकऱ्यांनी गाई चॉईस केली, समजा समोर आले, टोकन टाकलं, आपण त्या शेतकऱ्यांसाठी आपण गाई पोच करण्याची जबाबदारी आपण घेतो. महाराष्ट्रात कोणत्या कानाकोपऱ्यात आपण गाई पोच करतो. ही जी गाय आहे ही दुसऱ्या वेताला खाली व्हायला गाय आहे. अजून 15 दिवस वेळ असलेली गाई आहे. एकदम टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या मापाची गाई आहे. दुधाची कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर आहे गायची. ह्या गाईची आपण किंमत 85,000 रुपये सांगतोय. इकडं तिकडं व्यवहार बसल्यानंतर होतील. ही गाय आहे, ही दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून 8 दिवस वेळ असलेली गाई आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
ह्या गाईची पण आपण 85,000 रुपये किंमत करतोय. व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. त्यानंतर ही गाई आहे, 9 नंबरची गाई आहे. ही व्यालेली आहे. आत्ता 3-3 लिटर दूध चालू आहे. एक टायमाला 3 लिटर 6 लिटर दूध चालू आहे. फायनल ह्या गाईचा व्यवहार आपल्याला 41,000 रुपयाला करायचा आहे. चल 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 चल. ही गाय तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. जणाला अजून एक 7 ते 8 दिवस वेळ आहे. चांगल्या क्वालिटीमध्ये गाई आहे, मोठ्या मापाची. 12-13 लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे गाईची. आपण ह्या गाईची किंमत 70,000 रुपये सांगतोय. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. ही जी गाय आहे दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. अजून एक 8 दिवस वेळ आहे. मोठ्या मापाची गाई आहे, क्वालिटीमध्ये गाई आहे. ह्या गाईची आपण किंमत 75,000 सांगतोय. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. पण गाई टॉप क्वालिटीचे आहेत, किमतीचं काही विषय नाही. समोर आल्यानंतर शेतकऱ्याच्या लक्षात येतील गाई काय क्वालिटीचे आहेत. आपल्या फार्मवरती महाराष्ट्रात कोणताही विक्रेता असला त्याच्यापेक्षा 2 रुपयाने आपल्या फार्मवर रेट कमीच आहे. सगळ्या फार्मवर व्हिजिट करा. आमच्या फार्मचा रेट आवडला किंवा रेट पटला तुम्हाला तरच आमच्या फार्मवरून खरेदी करा गाई. ही गाय दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. ह्या गाईचा आत्ता व्यवहार झाला आहे. गाडीतून उतरल्या उतरल्या आपल्याकडं पंढरपूरची पार्टी आली होती, कुलकर्णी म्हणून. त्यांनी एक घरगुती दुधासाठी घेतलेली गाय. ही गाय त्यांना आपण 75,000 रुपयाला या गायचा व्यवहार केला. एकदम मोठ्या मापाची आहे, 4 दात दादाला आणि दुधाची कॅपॅसिटी 12 ते 13 लिटर आहे. ही गाय ही दुसऱ्या दाताला खाली व्हायला आहे. ह्या गायला अजून एक 15 ते 20 दिवस जाण्याला बाकी येतं. एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहे. ह्या गायची आपण किंमत 65,000 रुपये सांगतोय. व्यवहारावर बसल्यानंतर इकडे तिकडे होतील. आपल्या फार्मवरती आठवड्याला 8 दिवसाला कमीत कमी एक 50 ते 55 गाई उपलब्ध राहतात. दर 2 दिवसाला आपल्याकडे गाडी उतरते. आपले व्हिडिओ जे कोणी पाहत असतील शेतकरी वर्ग, त्यांनी फोन करून माहिती घेऊन ज्या टायमाला गाडी उतरते त्या दिवशी मला अवेलेबल आहे की नाही ह्या हिशोबाने फोन करून आपल्या फार्मला व्हिजिट द्यावी. गिर गाई संदर्भात आपल्याला माहिती किंवा गाईच्या बद्दल डिटेल्स किंवा गाईच्या किमती जाणून घेण्यासाठी यानंतरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा.